Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगावर आरोप केले होते. त्यानंतर रविवारी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेतून निवडणूक आयोगाच्या वतीनं मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी rahul gandhi यांच्या आरोपांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला. निवडणूक आयोग राजकीय पक्षांमध्ये भेदभाव करत नाही. आमच्यासाठी ना कोणी सत्ताधारी ना कोणी विरोधक आहे, आमच्यासाठी सर्व पक्ष समान आहेत, असं यावेळी निवडणूक आयोगानं सांगितलं. पण अनेकांच्या मते निवडणूक आयोगाची ही पत्रकार परिषद गोलमाल प्रकारची होती. या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी अनेक प्रश्न विचारले, मात्र विचारण्यात आलेल्या प्रश्नांची थेट आणि स्पष्ट उत्तरं मिळाली का, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय ठरू शकतो. किसान आंदोलनाचे नेते Yogendra Yadav यांनी काही प्रश्न आपल्या सोशल मीडियावर टाकले. त्यांनी याला कॅप्शन दिलंय की निवडणूक आयोगाला विचारण्यात आलेले असे 10 प्रश्न ज्यांचं थेट उत्तर मिळालेलं नाही. जर तुम्हाला त्या प्रश्नांची आयोगानं दिलेली उत्तरं पटली आहेत का, समजली आहेत का? जर समजली असतील तर कृपया मलाही सांगा. त्यातला पहिला प्रश्न आहे की जर rahul gandhiंकडून प्रतिज्ञापत्र मागवलं असेल तर मग अनुराग ठाकूर यांनीही काय आरोप केले होते, त्यांच्याकडून का नाही? समाजवादी पक्षानं दिलेल्या प्रतिज्ञापत्राची चौकशी का करण्यात आली नाही? जर मतदार यादीत काही दोष होताच मग या आधी झालेल्या निवडणुकांत काही घोटाळा झाला आहे का? SIR अधिक राजकीय पक्षांची सल्लामसलत का करण्यात आली नाही? SIR म्हणजेच मतदार यादीचं विशेष सखोल पुनर्निरीक्षण. भारतीय निवडणूक आयोगानं हा उपक्रम राबवला आहे, ज्यामध्ये विद्यमान मतदारांची पडताळणी करून आणि पात्र नवीन मतदारांचा समावेश करून मतदार यादी ही अद्ययावत करणं आणि शुद्ध करणं, तसंच मृत जे डुप्लिकेट आहेत किंवा स्थलांतरित मतदार आहेत त्यांना वगळणं एवढ्या याच्यात समाविष्ट आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की निवडणूक वर्षात सखोल पडताळणी न करण्याचा प्रस्थापित नियम का मोडला गेला? पाऊस आणि पुराच्या काळातही SIR साठी एवढी घाई का करण्यात आली? मतदार नोंदणी अर्जासोबत किती लोकांनी कोणतेही कागदपत्र सादर केले नाहीत किंवा जोडलेले नाहीत? BLOनं शिफारस केलेली नाही या श्रेणीत किती फॉर्म टाकले आणि कोणत्या आधारावर? BLO अर्थातच बूथ लेवल ऑफिसर, जो विशिष्ट मतदान केंद्र क्षेत्रात मतदार नोंदणी आणि मतदार यादी व्यवस्थापन करण्यासाठी नियुक्त केलेला एक सरकारी अधिकारी असतो. जून जुलै दरम्यान बिहारमध्ये SIRच्या दरम्यान किती नावं जोडण्यात आली आहेत? आणि शेवटचा प्रश्न आहे, SIR द्वारे केलेल्या जुन्या मतदार यादीत किती परदेशी घुसखोर आढळले? आता पत्रकारांना काय उत्तर मिळाले ते आपण पाहिलीच. या प्रश्नावर आयोगाच्या वतीनं मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी दिलेल्या उत्तरावर तुम्ही समाधानी आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.